आज बनवूया आरोग्यदायी, पौष्टिक, आपल्याला निरोगी ठेवणाऱ्या मकर संक्रांतीतील मिक्स भाज्यांची भोगीच्या भाजीची अगदी सोपी रेसिपी बघूया. लागणारे सर्व साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. प्रथम भाज्या धुवून, कापून, सोलून रेडी ठेवायच्यात. नंतर भाजीच्या वाटणसाठी मिक्सर जारमध्ये आले, दालचिनी, लसूण, भाजलेले शेंगदाणे, खोबरे किस, तीळ टाकून प्रथम कोरडेच बारीक करून नंतर त्यात थोडेसे पाणी टाकून पेस्ट करायची. चिंच 20-25 मिनिट गरम पाण्यात भिजवून चिंचेचा कोळ करायचा. आता फोडणी करता गॅसवर प्रेशर कुकर ठेवून त्यात तेल टाकून ते तापले की त्यात मोहरी, जिरे, तीळ, कढीपत्ता टाकून सर्व परतून घ्यायचे. गॅस लो फ्लेमवरच ठेवून त्यात हिंग, हळद व बाकी मसाले टाकून लो फ्लेमवर परतायचे, कंटिन्यू फिरवत राहायचे. आता मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला मसाला टाकून खमंग परतून घ्यायचे. आता सर्व भाज्या मसाल्यामध्ये टाकून 1-2 मिनिट परतायच्यात. गॅस लो फ्लेमवरच ठेवायचा. नंतर त्यात थोडा गूळ, चिंचेचा गर, मीठ टाकून सर्व एक जीव परतून घ्यायचे व 1 ग्लास पाणी टाकून सर्व मिक्स करायचे आणि झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करून गॅस बंद करायचा. कुकर थंड झाल्यानंतरच उघडायचा. शेवटून कापलेली कोथिंबीर आणि 1 टीस्पून तीळ टाकून भाजीत सर्व मिक्स करायचे. संक्रांतीला तिळाचेच खरे जास्त महत्त्व असते. ही भाजी चपाती, भाकरी, भाताबरोबर खूप छान लागते. पौष्टिक आणि करायला सोपी. तुम्ही पण बनवा, मनसोक्त खा. मकर संक्रांतीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.